आजच्या जात्यावरच्या ओवीमधून संपत्तीमुळे दुभंगलेल्या नात्यांचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. पाहूया आजच्या ओवीतून ती काय म्हणते. दुबळ्या बहिणीचं वाटवरी खळं, वलांडूनी गेला बंधू संपत्तीच्या बळ. खरं तर बहिणीचं शेत भावाच्या जाण्यायेण्याच्या वाटेवरच आहे आणि हाक मारली तरी बहीण समोर दिसणार आहे. ती भावार्थ होऊन भावाची वाट पाहत आहे, पण आपल्या संपत्तीचा गर्व झालेला भाऊ मात्र तिकडे वळून देखील पाहत नाही. भावाच्या मायेत झालेला हा बदल केवळ संपत्तीमुळे झाला आहे याची खंत या बहिणीच्या मनाला वाटत आहे. दुसऱ्या ओवीमध्ये ती म्हणते, दुबळी बहीण भावा तुझ्या आसऱ्यानी, जाई बाई येली गेली आंब्या तुझ्या वसव्यानी. घरी गरिबीची परिस्थिती असणारी ही बहीण म्हणते की माझ्या गरिबीला तुझा भक्कम आधार आहे, म्हणूनच माझा संसार फुललेला आहे. या ओवीमधून संपत्ती जरी असली तरी भावाने दिलेला भक्कम आधार आणि त्याबद्दलची कृतज्ञता ती व्यक्त करताना दिसते. केवळ भावामध्येच संपत्तीमुळे हा बदल नाही, तर बहिणीमध्ये देखील कसा बदल झालेला आहे या पुढच्या ओवीमधून ती सांगताना म्हणते, धनसंपत आली बहीण भागुला, बंधूला घाली जेऊ घोड्याच्या पागला. अतिशय संपन्न आणि समृद्ध अशा घरात दिलेली ही बहीण, तिच्या श्रीमंतीचा थाटमाट तो काय वर्णावा. परंतु दुबळा भाऊ ज्यावेळेस आपल्या घरी तिच्या पाहुणा आलेला आहे तेव्हा त्याच्या दुबळपणाची तिला लाज वाटते आणि घराच्या एका कोपऱ्यात ती आपल्या भावाला जेवू घालते. अशा प्रकारे संपत्ती आणि धनामुळे नात्यामध्ये येणारं दुभंगलेपण आणि त्याची खंत आजच्या या ओव्यांमधून ही स्त्री करताना दिसते.